नाही काळजी करू नका ते येऊन फोटो काढणार फोटो काढणार सोबत आम्ही फोटो तुम्ही काळजी करू नका इथलं कोण प्रमुख कोण आहे तुमच्या प्रमुख कोण आहे ही काय जर पण हे बघतील ना आता एक तासानंतर समजा दुष्काळ असताना लोकांनी समजा पाणी समजा कुठलं विकत घेऊन त्यांना करून जगवली आणि गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय आपण महसूल यंत्रणेला कालच सांगितलं होतं आता पंचनामे आज सकाळपासून सुरू होतील तहसीलदारांनाही प्रत्येक गावात जाण्याच्या बद्दल सूचना दिल्यात त्याही गावामध्ये जातील आणि महत्वाचं म्हणजे आता पंचनामे नीट करून घेणं हे आहे दुसरं जे नुकसान बागांचं झालंय तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळाले ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे मग अशी आम्ही कुठे एरिल्यामध्ये कोणाची होती पपईची बाग एक बघितली त्यांनी आशातच लावली होती तर त्याच्या नुकसानीला वेगळी मदत आता मिळेल परंतु धाराशिव तालुक्यामध्ये जिथे दुष्काळी अनुदान मिळालेलं आहे तिथे वेगळं द्यायला काही अडचणी आहेत सांगण्यात आल्या मला पण जिथे नुकसान जास्त झालंय पंचनामे तरी करून घ्या मग सरकारकडे आपण पाठपुरावा करू वेगळी काही मदत मिळवून देण्यासाठी तुमच्या पाहणी काय निदर्शनास आलं कुठल्या कुठल्या कशे, घरांचं किंवा कशा जा कशाचं नुकसान झालंय नुकसान जास्त जे ते पत्रे जे उडून गेलेले आहेत त्यामुळे नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी तर पूर्ण शेडच उडून गेलेलं आहे तर अशा ठिकाणी सरकारकडनं मदत मिळेल आणि इतर माध्यमातून आम्ही देखील मदत करणार आहोत